नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कबनूरमध्ये 40वा क्रीडा महोत्सवास प्रारंभ. कबनूर एज्युकेशन सोसायटीच्या कबनूर हायस्कूल, ज्युनियर कॉलेज व प्राथमिक बालविद्या मंदिर कबनूर यांचा संयुक्त वार्षिक क्रीडा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री जयकुमार कोले होते. प्रारंभिक क्रीडाज्योत प्रज्वलन प्रमुख पाहुणे, खो खोचे आंतरराष्ट्रीय खेळाडू, गोल्ड मेडल प्राप्त माजी कॅप्टन भारतीय संघ मान्य श्री बाळासाहेब पोकार्डे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. 40व्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे क्रीडाध्वजाचे ध्वजारोहण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर देशभक्त रत्नाप्पा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री पी. एम. पाटील यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. शालेय MPCC पथक व खेळाडूंनी संचलन सादर केले. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री जयकुमार कोले व सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक श्री एस. पी. जाधव सर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खो खो व आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल प्राप्त माजी कॅप्टन भारतीय संघ मान्य श्री बाळासाहेब पोकार्डे, मान्य श्री शिवानंद स्वामी, क्लार्क वीरशैव बँक व मान्य श्री पी. एम. पाटील यांच्या संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयातील पाटणा, लखनौ येथे राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेसाठी निवड झालेल्या रेहान पटाईत, विशाल सिंह, कुमारी जान्हवी घोडके, वेदांत मोहिते, विश्वजित फराकटे, कुमारी मयुरी कुपटे, अथर्व सातपुते, कुमारी धनश्री लिवांजी या खेळाडूंचा व राष्ट्रीय उंच उडी प्रशिक्षक श्री सुभाष माने यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी मान्य श्री सुभाष काडापा सर यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रातील करिअर घडवल्यास आपल्या जीवनामध्ये विविध चांगल्या प्रकारच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री पी. एम. पाटील यांनी विद्यालयाच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीविषयी खेळाडूंचे कौतुक केले व 40व्या क्रीडा महोत्सवाचे सर्वांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे मान्य श्री बाळासाहेब पोकार्डे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारतीय खेळांचा इतिहास, सांघिक खेळांची माहिती विद्यार्थ्यांना आपल्या शैलीमध्ये दिली. त्याचबरोबर मान्य श्री शिवानंद स्वामी स्वामी, क्लार्क वीरशैव बँक, विद्यार्थ्यांनी शालेय जीवनामध्ये क्रीडा स्पर्धेत सहभाग घेऊन कबनूर हायस्कूलचे क्रीडा क्षेत्रात जो राष्ट्रात नावलौकिक आहे, तो आणखीन वाढवावा असे त्यांनी आपले मनोगतामध्ये व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात मान्य श्री जयकुमार कोले यांनी राष्ट्रीय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये निवड झालेल्या खेळाडूंचे अभिनंदन करून क्रीडा क्षेत्रातील यश संस्थेच्या शैक्षणिक व सामाजिक प्रगतीचा उल्लेख वाढवावा, त्यासाठी संस्था मदत करेल अशी त्यांनी ग्वाही दिली. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष मान्य श्री राजाराम वाकरेकर, संचालक मान्य श्री महावीर केटकाळे, मान्य श्री महादेव गांधवे, पर्यवेक्षक मान्य श्री एस. एम. माळी, सांस्कृतिक प्रमुख श्री एस. एस. चौगुले, बालवाडी विभाग प्रमुख सौ लता डोनवडे, क्रीडा विभाग प्रमुख मान्य श्री सुभाष माने, शालेय क्रीडा प्रतिनिधी रेहान पटाईत, शालेय विद्यार्थी प्रतिनिधी आर्यन चव्हाण व शालेय विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी मानसी नेमिष्टे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पी. एम. भरमगोंडा, सौ पी. एस. काटकर यांनी तर प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस. एस. नोरजे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
असेल किंवा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून असेल किंवा वेगवेगळ्या स्पर्धेतून असेल, आपल्या इथं प्रथमतः पाहिलं जातं तो निकाल. तर आपल्या विद्यालयाचा जो निकाल आहे तो 100 टक्क्यांची परंपरा राखून ठेवलेला आहे. यामध्ये जवळजवळ 204 विद्यार्थी होते, त्यापैकी 116 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आलेले आहेत आणि बाकीचे सगळे विद्यार्थी सेकंड क्लास, फर्स्ट क्लासमध्ये आहेत आणि एक 20 एक विद्यार्थी फक्त सेकंड क्लासमध्ये, पास क्लासमध्ये एकही विद्यार्थी नाही आहे. हा आपल्या शाळेचा एक अभिमान आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये बाह्य परीक्षा घेतल्या जातात. स्कॉलरशिपसारख्या NTS, NMMS या परीक्षा होतात. प्रज्ञाशोध परीक्षा होते, गणित प्रावीण्य, विज्ञान प्रावीण्य, चित्रकला, हिंदी बाह्य परीक्षा. यावर्षी हिंदी बाह्य परीक्षेला 152 विद्यार्थी बसले होते, ते सगळे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धेमध्ये काही शासकीय स्पर्धा परीक्षा देखील असतात, त्याही परीक्षेला आपली इथं मुलं बसली जातात. त्यानंतर विज्ञान प्रदर्शन असेल किंवा स्वच्छता मोहीम असेल, तर आजचा हा कार्यक्रम हा संपन्न होत असताना आम्हाला अभिमान वाटतो की हा जो क्रीडा महोत्सवाचा उत्सव आम्ही साजरा करतो आहे, खऱ्या अर्थानं आपली मुलं त्या क्रीडा महोत्सवामधून काही मुलं चांगल्या पद्धतीनं तयार झालेली आहेत.
म्हणून आता 4 दिवस खेळाचे आणि 2-3 दिवस गॅदरिंगचे असे मिळून एक आठवडा जाईल तुमचा. तिथून पुढं अभ्यास करणे आणि ज्या ज्या वेळेला अभ्यास करून ते देखील एक महत्त्वाचा टप्पा आहे तुमचा. रात्रंदिवस अभ्यास करा. आईवडिलांनी त्याच्यासाठी तुम्हाला शाळेमध्ये पाठवलं आहे. त्यांचं स्वप्न आपण पूर्ण करण्यासाठी शाळा शिकतोय. आणि आपल्या जीवनामध्ये देखील आपण जर चांगले खेळाडू झालो, चांगले विद्यार्थी झालो, अभ्यासामध्ये आलो तर आपलं देखील जीवन चांगल्या प्रकारे उपभोगाला मिळतं आहे. आणि आज माझ्या कानावरी आल्या की शाळेतल्या काही त्रुटी आहेत. पाण्याची त्रुटी ही मोठी आहे, कारण पंचगंगा म्हणलं आणि पिण्याचं पाणी कुठलं येतं तर पंचगंगेतनं येतं आहे. पंचगंगा ही आज गटरगंगा होऊन गेलेली आहे. इचलकरंजीला पाण्याचा प्रश्न भेडसावतोय, कबनूरलाही पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. पण ते लहान लहान मशीन बसवण्यापेक्षा आम्हाला चांगलं फिल्टरायझेशन होणारं पाणी मुलांना मिळायला पाहिजे. आज प्रत्येक मुलं घरातून पाणी पिण्याची बाटली घेऊन येतात, पण प्रत्येकाच्या घरात देखील आज शुद्ध पाणी आहे असं नाही आहे. आता इथं आमच्या पाठीमागे शाळेच्या झोपडपट्टी आहे, ते कुठला ॲरो आणणार आणि कुठलं काय आणणार, आलेलं पाणी शोधणार. फार तर जरा चांगला परिस्थिती असली तर तो गरम करून घेईल, याच्यापेक्षा त्याला काही दुसरं सुविधा करता येत नाही. तर पाण्याची व्यवस्था देखील, कारण बालवाडीची मुलं देखील आपली सगळी लहान लहान आहेत. ती मुलं पहिलीपासून 12वीपर्यंत हे सगळे वर्ग आहेत बालवाडीपासून त्यांचं. आता मी मगाशी बालवाडीच्या शिक्षिकेचं नाव घ्यायला विसरलो. त्या बालवाडीच्या शिक्षिका, सर्व खेळाडू, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षक कर्मचारी, पालकही बरेच आले. आपली मुलं सकाळी आलेत म्हटल्यानंतर पालकही बरेच येऊन थांबलेले आहेत. त्या सगळ्यांना आणि इथं जे खेळामध्ये ज्यांनी ज्यांनी नाविन्य मिळवलं त्यांचे पालक देखील इथं आलेले आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि आता तुम्ही बसलाय ते आता लवकरच क्रीडा स्पर्धा सुरू करूया, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.